हं. काय नाव तुझं?
वो भी वो भी नहीं, यहाँ से स्टार्ट करो.
अन्वी. हां.
ये ये बच्ची.
अच्छा.
चलो.
तुमच्या ऑफिसमध्ये कोणकोणते नमस्ते
चलो. हां, समोर समोर.
नमस्ते सर.
साहित्य नमस्ते.
नमस्ते, नमस्ते बेटा.
विक्रीला असतात? आम्ही आज तुम्हाला कन्या विद्यार्थिनी आहोत.
आम्ही कन्या शाळेच्या विद्यार्थिनी आहोत.
आम्हाला आम्हाला पोस्ट ऑफिसची मा माहिती घेण्या सा सांगावी आमची विनंती आहे.
आम्हाला पोस्ट ऑफिस विषयी माहिती सांग सांगावी अशी आमची विनंती आहे.
बरं बरं, ओके बेटा.
चला, विचार दे तुझा प्रश्न.
हां, मॅडम उत्तर देईल याचं.
पोस्ट ऑफिस पोस्ट ऑफिस
नाही नाही, यांचे प्रश्न तुमच्याकडे येऊ द्या आधी. हां हां, चल विचार.
ठीक आहे.
माझा प्रश्न असा आहे सर की पोस्ट ऑफिसमध्ये कोणकोणत्या योजना आहेत?
बरं, ओके.
माझा प्रश्न असा आहे सर.
नाही, थांब ना, उत्तर दे.
हां.
सब पूरे पूरे सवाल कर लेते क्या?
हां, ठीक.
हाँ.
नाही, ठीक आहे.
हां हां.
आधी तुमचं किंवा पोस्ट ऑफिसमध्ये काय असते?
नाही, हिचा आहे प्रश्न, हिचा हिचा.
हां, याचा विचार.
नाही, आधी हिचा होता ना. हां, पोस्ट ऑफिसची सुरुवात ही इंग्रजांच्या काळात झाली होती. इंग्रजांना आप आपली हे जी त्यांनी जी ईस्ट इंडिया कंपनी इथे आणली होती, तर त्यांना आपला व्यवसाय वाढवायचा होता आणि मग त्यांचे प्रत्येक लोक कसे वेगवेगळ्या ठिकाणी राहायचे, तर त्यांच्यापर्यंत आपली जी माहिती होती त्यांना पोचवायची होती. तर ती माहिती कशाद्वारे पोचवायचे? कारण आधी आपल्याकडे जेव्हा भारतामध्ये राजे महाराजे होते तेव्हा ते का कसे कबुतराच्या पायाला चिठ्ठी बांधून किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारे आपला संदेश पोचवण्याचं काम करायचे. पण जेव्हा इंग्रज आपल्या भारतामध्ये आले तर त्यांनी एक पोस्ट ऑफिसची सुरुवात आपल्या भारतामध्ये केली की ज्याद्वारे आपण पत्रव्यवहार हा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी आपली आपला संदेश पोहोचवला जाईल यासाठी त्यांनी पोस्ट ऑफिसची सुरुवात केली होती. अठराशे पाचमध्ये पहिली पहिलं पोस्ट ऑफिस हे मुंबई येथे ओपन करण्यात आलं होतं. ठीक आहे. नंतर तुझा प्रश्न काय आहे?
माझा प्रश्न असा आहे की पोस्ट ऑफिसमध्ये किती कर्मचारी आहेत?
पोस्ट ऑफिसमध्ये आपल्या पूर्णानगर पोस्ट ऑफिसमध्ये चार कर्मचारी आहेत. ठीक आहे. तुझा प्रश्न की तुझं काय होतं की पोस्ट ऑफिसमध्ये काय काय काम केलं जाते? पोस्ट ऑफिस
कोणती स्कीम आहे? स्कीम आहे, स्कीमबद्दल विचारत होती. स्कीम
कोणकोणत्या योजना आहे? पोस्ट ऑफिसमध्ये आपण सेविंग पण करू शकतो. तुमच्या आपण आपल्या घरी जर पैसा असला तर तो आपण एका ठिकाणी जमा करायचा म्हटलं तर आपल्या याच्याने जमा होत नाही. जर आपल्याजवळ शंभर रुपये असेल तर आपल्याला ते कसं आपण पोस्ट ऑफिसमध्ये जमा केले तर आपले जमा होतात, पण आपल्या घरी जर राहिले आणि आपल्याला वेळेवर जर काही काम पडलं तर आपण लगेच ते खर्च करतो. यासाठी आपण इथे प पैसे जमा करू शकता. त्यानंतर तुमचं कुठलं लेटर असेल, समजा तुम्हाला एखाद्याला काही पत्र पाठवायचं असेल किंवा काही महत्त्वाचा कागद पाठवायचा असेल तर तो तुम्ही पोस्ट ऑफिसमधनं पाठवू शकता. तुम त्यासाठी स्पीड पोस्ट, रजिस्टर, पार्सल किंवा तू राखी पाठवायची असते आपल्या आपल्याला.
एक कर.
काही जणांचे भाऊ हे दुसऱ्या गावाला राहतात तर त्यांची राखी वगैरे पाठवायची असते, ती राखी तुम्ही पोस्ट ऑफिसमधनं पाठवू शकता. ठीक आहे.
स्कीम स्कीम स्कीमबद्दल विचारत होती. सुकन्या लहान मुलींसाठी एक बर्थपासून दहा वर्षाकरिता सर्वात चांगली स्कीम आहे ते. माहिती आहे ना तुला? तुझं खातं आहे ना सुकन्या? Very good. चल, आगे तुझा बेटा.
आणखी
माझा प्रश्न असा आहे सर, ऑफिस
बोल.
हां, विसरले काय? पोस्टाची तिकीट.
हां
पोस्टाची तिकीट कशावर छापली जाते?
हां, हां, पोस्टाची तिकीट बेटा,
कोणावर कोणावर?
पोस्टाची तिकीट ही कोणावरही छापला जाते. आधी फक्त ही महापुरुष किंवा फ्लावर वगैरे असं काहीतरी पर्टिक्युलर हे होतं, यावर स्टॅम्प आपला छा छपाई केला जायचा. पण आता असं आहे, तू तुझा फोटो घेऊन पण पोस्ट ऑफिसमध्ये हे पोस्टल स्टॅम्प बनवू शकतो. जर तुझी इच्छा असेल की बा मला माझ्या याचा स्टॅम्प लागेल, तर तू असा तुझा फोटो सहित स्टॅम्प पण बनवू शकतो.
हे तिकीट
ही आहे रेव्हेन्यू स्टॅम्प. ही आपल्याला एखादं फायनान्शियल ट्रान्झॅक्शन म्हणजे पैशाचं ट्रान्झॅक्शन करायचं असेल तर त्यासाठी आपण ही रेव्हेन्यू स्टॅम्प लावू शकतो.
खरेदी विक्रीसाठी पाच हजार किंवा पाच हजारच्या वर असतं.
सॉरी, ही आपली लोकमान्य टिळक यांची एक रुपयाची स्टॅम्प आहे. दिसत आहे सर्वांना? ही चार रुपयाची डॉक्टर होम श्रीनिवासन रामानुजन यांची स्टॅम्प आहे. ठीक आहे, दिसली का सर्वांना?
चला चला पुढे.
आणि हे पहा, हे महत्वाचं
हे पोस्ट कार्ड आहे. ह्या पोस्ट कार्डवर तुम्ही तुमचा संदेश पाठवू शकता. ठीक आहे, हे पोस्ट कार्ड आहे, याला पोस्ट कार्ड म्हणतात. आणि हे एक इन्व्हलप आहे, म्हणजे पोस्टाचं पाकिट. या पॅकेटमध्ये तुम्ही तुमची राखी किंवा काही महत्त्वाचा कागद जर तुम्हाला पाठवायचा असेल एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी, तर यामध्ये तुम्ही पाठवू शकता. ठीक आहे, याला ऑलरेडी पाच रुपयाची स्टॅम्प ही फिक्स केलेली असते.
आताच्या पोस्ट ऑफिसमध्ये आणि नंतरच्या पोस्ट ऑफिस जुन्या पोस्ट ऑफिसमध्ये काय फरक आहे?
जुन्या जुन्या जुन्या.
आधीच्या पोस्ट ऑफिसमध्ये एवढ्या व्यव हे डेव्हलप नव्हत्या, आधी कम्प्युटराईज नव्हतं, मॅन्युअली होतं. मॅन्युअली म्हणजे हाताने काम चालायचं. आता कम्प्युटर आलेले आहे, त्यामुळे सर्व ह्या ज्या आहे सुविधा ह्या फास्ट पोचवल्या जाते. आधी एक लेटर पोचवायला पंधरा ते वीस दिवस लागायचे, आता तोच काळ कमी होऊन त्या कम्प्युटरमुळे किंवा ज्या टेक्नॉलॉजी आपल्याकडे हे झालेले आहे, विकसित झालेले आहे, त्यामुळे कोणतंही लेटर वगैरे जर तुम्हाला पाठवायचं असलं तर ते तीन दिवसात पोचवल्या जाते. त्यानंतर आपल्या इथून जो पैसा असतो तो पोस्टमन तुमच्या घरी येऊन पैसे काढून देऊ शकतो. ठीक आहे,
चला आनंदी, आनंदी.
तू
माझा माझा प्रश्न असा आहे, पोस्ट ऑफिसमध्ये लागण्यासाठी कोणते शिक्षण करावे लागतात?
हे बघ, गावामध्ये जर लागायचं असेल तर त्यामध्ये त्यासाठी तुम्हाला दहा दहावीची एक्झाम पास व्हावं लागते आणि त्यामध्ये सर्वात जास्त पर्सेंटेज पाहिजे. आपल्या इथे हे पर्सेंटेजवर सिलेक्शन होते. आणि त्यानंतर जर तुम्हाला शहरी विभागामध्ये किंवा क्लरिकल सेक्शनला सेक्शनपासून वरच्या याला लागायचं असेल तर तुम्हाला आफ्टर ग्रॅज्युएशन आणि बारावीचे पर्सेंटेज ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहे आणि एक्झाम द्यावं लागते.
हां, हरकत नाही पडतो आपण.
माझा प्रश्न असा आहे सर की पोस्ट ऑफिसची वेळ कधीपासून सुरू होते?
पोस्ट ऑफिसची ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी वेळ आहे. आपल्या पूर्णानगरची वेळ आहे नऊ ते पाच. त्यामध्ये वर्किंग अवर्स हा नऊ ते पाच आहे. त्यामध्ये नऊ ते चा तीनपर्यंत आपला काउंटर अवर्स असतो. बाकी वेळेस आमचं अदर काम असतं.
माझा प्रश्न असा आहे की आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये टेलिग्राम कधीपासून बंद झाले?
आपला पोस्ट ऑफिसमध्ये दोन हजार.